स्पर्धात्मक काळात english बोलण्यामध्ये आपण मागे का? ती भाषा बोलण्यामध्ये आपण संकोच का करतो? आपल्याला भीती का वाटते?
त्याला हीच भीती.
ती दूर करायची आहे आणि english लँग्वेजमध्ये फ्लुएन्सी आणायची आहे. तर काळजी करू नका, अगदी बेसिक सेंटेन्सेसपासून आपण english भाषेची प्रॅक्टिस करूयात. english स्पीकिंगमध्ये आवश्यक असणारे बेसिक सेंटेन्सेस आपण इथे अभ्यासूयात. सो फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते T S Spoken Classes या आपल्या चॅनलवर. जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेचच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि हो, तुम्हाला असं वाटलं की हा व्हिडिओ खरंच महत्त्वाचा आहे तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Are those पासून सेंटेन्स फॉर्मेशन करणार आहोत. Are those newspapers? Are those newspapers? ते न्यूजपेपर्स आहेत का? Are those newspapers? येथे आपण प्रश्न विचारला. Are those newspapers? Are those bangles? Are those bangles? त्या बँगल्स आहेत का किंवा त्या बांगड्या आहेत का? Are those your clothes? ते तुझे कपडे आहेत का? Are those my notebooks? ते माझे नोटबुक्स आहेत का? Are those good workers? Are those good workers? ते चांगले कामगार आहेत का? Are those writers? Are those writers? ते लेखक आहेत का? Are those her students? Are those her students? ते तिचे विद्यार्थी आहेत का?
Are those his relatives? Are those his relatives? ते त्याचे नातेवाईक आहेत का? अशा प्रकारे आर दोजपासून आपल्याला क्वेश्चन्स तयार करायचे आहेत, जेणेकरून आपण समोरच्या व्यक्तीला प्रश्न विचारू शकतो. Are those smartphones? Are those good people? Are those good actors? Those college students? Are those school bags? Are those your mentors? तर अशाच प्रकारे आर दोजपासून सेंटेन्सेस तयार करा, क्वेश्चन्स तयार करा आणि इतरांशी बोलताना या सेंटेन्सेसचा वापर करा. So friends, keep practicing.